नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar dragon fruit farm आणि नर्सरीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत यंदाचा दोन हजार पंचवीसचा अवकाळी पाऊस आणि त्याच्यामुळे झालेले शेतकरी मित्रांचं नुकसान. तर भवितव्यात नवीन जे शेतकरी करणार आहेत तर त्यांच्यासाठी नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी काय प्रतिबंध केला पाहिजे, तर ह्याच्यामध्ये मी दोन पॉईंट सांगणार आहे, दोन मुद्दे सांगणार आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये बोलणार आहे मी. तर पहिला मुद्दा आहे त्यातला जो तुमचा आहे तो तुमचं मजबूत स्ट्रक्चर, हा एक पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे तुमचं खात्रीची रोपे. तर ह्या दोन मुद्द्यांवरती मी डिटेलमध्ये बोलणार आहे. तर पहिल्या मुद्द्याला आपण सुरुवात करूयात. पहिला जो पॉईंट आहे आपला तो मजबूत स्ट्रक्चर. तर मजबूत स्ट्रक्चर ह्याच्यामध्ये तुमच्या तीन गोष्टी येतात. एक तर तुमचे पोल जे आहेत ते मजबूत पाहिजेत, दुसरी गोष्ट तुमचं आधाराचं स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत पाहिजे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे सावलीचं स्ट्रक्चर आहे ते मजबूत असलं पाहिजे. ठीक आहे. तर आणि ह्या तीन मुद्द्यावरती मी बोलणार आहे. तर पहिलं जे आहे तुमचं पोल कसे असावेत तुमचे, ते आहे जे मजबूत स्ट्रक्चर म्हणजे मजबूत पोल. तर मजबूत पोलमध्ये तुमचे जे दोन प्रकारचे पोल असतात याच्यामध्ये एक रेग्युलर पोल असतात आणि दुसरं म्हणजे टेन्शन वायरचे पोल असतात. रेग्युलर पोल म्हणजे काय असतात, जे पोल तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बनवता, रेती सिमेंट वगैरे वापरून, त्याच्यामध्ये तुम्ही सळई म्हणजे गजनी, जे तुमचा रॉड असतो स्टील स्टील रॉड, तो पाच ते सहा एम एमचा तीन किंवा चार रॉड टाकतात साच्यामध्ये, साच्यामध्ये तीन चार रॉड टाकतात आणि त्याच्यावरती व्हायब्रेटर मशीन जे म मिक्सचर आहे आपले कॉन्क्रीटचे ते टाकून त्यावरती व्हायब्रेटर मशीन वापरून ते पोल बनवले जातात. तर एका साच्यामध्ये एकच पोल बनतो. हे जर तुम्ही दुसरे पोल म महत्त्वाचे जे आहेत ते टेन्शन वायरचे पोल कोणते वापरायचे ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. पण दुसऱ्या पद्धतीचे जे पोल आहे ते टेन्शन वायरचे पोल. तर टेन्शन वायरच्या पोलमध्ये काय असते, आतमध्ये तुम्ही जे स्टील रॉड न वापरता ह्याच्यामध्ये जी आय अडीच एम एमची जी आयची वायर वापरली जाते. तर जे जुने जुन्या काळाचे इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे वीज बोर्डाचे जे पोल असायचे त्याच्यामध्ये जरा सेम कन्सेप्ट होता, टेन्शन वायर, ताणलेली तार. तर ताणलेली तार जर असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही कॉन्क्रीट ओतलं तर ती तार जरी वरचं कॉन्क्रीट ब्रेक झालं पण त्या ताराच्या तन्यता गुणधर्मामुळे ती तार जी आहे ती तुमच्या पोला पडू किंवा खाली पडून देत नाही, ती तशीच कॉन्क्रीटमध्ये पकडून राहते. तर दुसऱ्या पद्धतीचे पोल आहे ते टेन्शन वायरचे पोल. याच्यामध्ये काय असतंय, तुमचे जे पोल आहेत हे टेन्शन वायर ताणलेली तार असते अडीच एम एम अडीच एम एमची जी आयची, आणि ती जी आयची तार अशी सत्तर ऐंशी नव्वद शंभर फूट जे तुम्ही जर पोलच्या फॅक्टरीमध्ये बघायला गेला तर नव्वद शंभर फुटावर त्या ताणून धरल्या जातात जॉमध्ये, आणि त्याच्यावरती सहा फूट पाच फूट सात फूट तुमच्या गरजेनुसार त्याच्यामध्ये मटेरियल भरलं जातं. आणि ते ज्यावेळेस क्युरिंग होतं तर ते क्युरिंग झाल्यानंतरनं तर त्या पोलचे क्युरिंग झाल्यानंतर सात आठ नऊ दिवसानंतर ते ताणलेली तार जी आहे जी आयची ती वेल्डिंग मशीनच्या साह्यानं रॉडच्या साह्यानं ते स्पॉट देऊन ती तोडली जाते. तसा तुमचा एक पोल बनतो. असे एका साच्यामध्ये कमी आठ ते दहा पोल तुमचे सहा सात फुटाचे बनतात आणि त्याच्यामध्ये चार तारा चार टोकाला ताणून धरल्यामुळं त्याच्यामध्ये जी आयची असते ती गंजत नाही. त्यामुळे हे पोल जरी तुमची ब्रेक झाली तुझी तुमची जर कॉन्क्रीटवरची तर ते मोडून खाली पडत नाही, ते तसेच बे थोडेसे तिरके बेंड होतात आणि तारानं ताणल्यामुळे ते तसेच पकडून राहत राहतात. तर पोलमध्ये मी दोन प्रकार सांगितले, एक साधे पोल आणि दुसरे जी आय टेन्शन वायरचे पोल. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो शक्यतो टेन्शन वायरचे पोल बघा. याच्यामध्ये दोन्ही कोणताही तुमचा खात्रीचा जर पहिला जर पोल असेल तुमचा साधा पोल, तर त्याच्यामध्ये तुमचा पोल बनवणारा किंवा त्याचे जे कॉन्क्रीट आहे ते खात्रीचं असलं पाहिजे. त्याचे जे मिक्सिंग आहे, पर्सेंटेज आहे तुमच्या सिमेंटचं, पाण्याचं, कॉन्क्रीटचं, खडीचं मिश्रण जे आहे ते तुमचं खात्रीचं पाहिजे. खात्रीच्या माणसाकडून तुम्ही पोल घेतले पाहिजेत आणि त्याचं क्युरिंग चांगलं झालं पाहिजे. त्याला पाणी एकवीस दिवस कमीत कमी पाणी मारलं पाहिजे. सात ते आठ दिवस त्याचं सुरुवातीचं क्युरिंग त्या साच्यामध्ये बांधून तसंच ठेवलं पाहिजे. हे होते पहिल्या पद्धतीचे पोल. हे जरी ब्रेक झाले तर हे मोडून पडायचं प्रमाण जास्त आहे आणि अवकाळी पावसामुळं हाच बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम झाला. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवतो, इथं फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. तर बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम झाला, त्यांचे जे पोल आहेत ते पोल ब्रेक झालेले आहेत अवकाळी पावसामुळं, जे वारे सोसायटीच्या जे वाऱ्यामुळं पोल कमकुवत असल्यामुळं त्यांना हा फटका बसला आहे. दुसऱ्या पद्धतीचे पोल होते तुमचे टेन्शन वायरचे पोल. टेन्शन वायरचे पोल जे आहेत तुमचे ते जर तुम्ही जी I tension wire बनवले तर ते पकडून राहतात, ते ब्रेक होत नाहीत. जरी त्यांचं ब्रेकेज जरी झालं कॉन्क्रीटचं तर खाली तुटून पडत नाही, ते तसेच तिरके वगैरे होऊन तसे तारा पकडून ठेवतात. तर ह्या प्रकारचे दोन प्रकारमध्ये तुम्ही चॉईस कराल ते पोल वापरू शकता, पण ह्याच्यामध्ये क्युरिंग आणि पाण्याचा वापर, मिश्रणाचा पुरेपूर व्यवस्थित त्याचा वापर झाला पाहिजे, हा एक मुद्दा इथे मी सांगू शकतो. दुसरी गोष्ट, पोल सिलेक्शनच्या वेळेस तुमची जी हाईट आहे, तुम्ही तुमच्या शेताच्या माती कोणती आहे, जर काळी माती असेल तर थोडेसे खोल तुम्ही पोल रवले पाहिजेत, कमीत कमी दोन अडीच फूट पोल रवले पाहिजेत. जर तुमची मुरमाची महाराणाची माती असेल तर दीड ते दोन फूट तुम्ही तुमचे पोल मातीमध्ये रवले पाहिजे, जेणेकरून ते उन्मळून पडणार नाहीत. तर तिसरा मुद्दा आहे याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला, जे आहे तुमची उंची जशी आहे तुमच्या पोलची हाईट आणि विड्थ, हे जे पोल आहे त्याची हाईट आणि विड्थ जी आहे ती चार बाय चार इंच आणि चार इंच अशी चौकोनी कमीत कमी पाहिजे. जर शेतकरी मित्र काय करतात, त्यांचे थोडेसे पैसे वाचतात, त्यामुळं चार लांबी आणि रुंदी जी आहे ते साडेतीन इंच करतात किंवा तीन इंच करतात. ह्याच्यामुळे काय होतं, तुमचं जे लोड आहे, लोड बेरिंग कॅपॅसिटी त्या पोलची ती कमी होते आणि त्यामुळे ते पोल मोडण्याचं प्रमाण वाढतं. तर शेतकरी मित्रांनो ते चार बाय चार इंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही त्याची लांबी रुंदी ठेवा, जेणेकरून तुमचं पोल मजबूत बनतील. तर हे होतं दोन्ही पोल कसले असले पाहिजेत, ते लांबी रुंदी काय असले पाहिजे, त्याचं मिश्रण चांगलं पाहिजे. तर हे होतं मजबूत पोल. दुसरा मुद्दा आहे आपला पहिल्या मजबूत स्ट्रक्चरमध्ये दुसरा मुद्दा आहे तुमचं आधाराचं स्ट्रक्चर. तर इथं बघू शकता तुम्ही, हे जे आहे हे आधाराचं स्ट्रक्चर इथं जी I pipe वापरलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही, आणि हे टीचं स्ट्रक्चर आहे. तर ही जी I pipe जी आहे ही वापरलेली ही कमीत कमी दोन एम एम थिकनेसपेक्षा जास्त आहे, जेणेकरून तुमचं जे वेल्डिंगचे स्पॉट आहेत हे वेल्डिंग चांगलं व्यवस्थित होतं आणि तुमचं स्ट्रक्चर जर असेल तर ते जी आयचं परफेक्ट बनतं. तर आधाराच्या स्ट्रक्चरमध्ये तर मी तीन गोष्टी सांगणार आहे. तुमचं जी I pipe structure कोणत्या कोणत्या आधाराचं असू शकतं. एक तर तुमची पोल प्लेट सिस्टम असू शकते, त्याच्यामध्ये एक पोल, त्याच्यामध्ये चार कॉर्नरला चार रोपं बसून पोल रिंग असते, पोल प्लेट असते. तर ह्या पद्धतीमध्ये काय होतं, तुमचे कॉन्क्रीटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यामुळं जे आहे ते कॉन्क्रीटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यामुळं तुमचे जे स्टील आतले रॉड जर कमकुवत झाले तर ते रिंग मोडू शकते. तसंच तुमच्या टे जी आयच्या ट्रेलिसच्या सिस्टममध्ये काय असतं, जर तुमचं ट्रेलिस सिस्टममध्ये एक तर तुम्ही जी I pipe वापरू शकता किंवा स्टीलचे रॉड वापरू शकता वीस एम एमवाले किंवा तुम्ही तारा वापरू शकता. शक्यतो शेतकरी मित्रांनो जे स्ट्रक्चर तुमचं मजबूत आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आता खर्च कराल भवितव्य ते स्क्रॅपमध्ये जर करायचं म्हटलं, तुमचं जर वीस पंचवीस वर्षानंतर बाग का काढायची म्हटलं, तुम्हाला भंगारमध्ये जर विक्री करायची म्हटलं तर त्यावेळेस तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट मेटलमध्ये, तुम्ही धातूमध्ये, लोखंडामध्ये, जी आयमध्ये केली तर त्याचे तुम्हाला पैसे रिटर्न त्यावेळेस येणार आहेत वीस पंचवीस वर्षानंतर. आताचा जो खरेदीचा रेट आहे तो त्यावेळेस पंचवीस तीस वर्षानंतर भंगारमध्ये, स्क्रॅपमध्ये विक्रीचा तो दर सेम असणार आहे, अंदाजे सेम असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सध्याचा तात्पुरता विचार करू नका. शक्यतो मजबूत जी आय पाईपचं स्ट्रक्चर करा किंवा स्टील रॉड टाका. तारांचा शक्यतो वापर करणं टाळा. ज्या शेतकऱ्यांना अनुभव आहे किंवा त्यांनी ऑलरेडी केले आहे ते करू शकतात, त्यांची स्वतःची चॉईस आहे. तर स्ट्रक्चरमध्ये शक्यतो शेतकरी मित्रांनो कॉन्क्रीटमध्ये, प्लेटमध्ये, रिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट न करता तुम्ही मेटलमध्ये, धातूमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि स्ट्रक्चर जे आहे वरचं ते मजबूत आणि शक्यतो ट्रेलिस सिस्टम करा, जेणेकरून तुम्हाला उत्पन्न डबल होणार आहे, ऑलमोस्ट डबल. आणि त्याच्यामधून तुम्हाला जे फ्युचरमध्ये तुमचं जर स्क्रॅप करायचं म्हटलं वीस पंचवीस तीस वर्षांनी तुमची बाग काढायची म्हटली तर कॉन्क्रीट तुम्हाला स्क्रॅप नाही करता येणार, मटेरियल तुम्हाला स्क्रॅप करता येणार. आणि तिसरा जो मुद्दा होता आपला हा मजबूत स्ट्रक्चरमध्ये हा तुमचा सावलीचं स्ट्रक्चर. तर पाठीमागे बघू शकता जो ट्रेलिसचा प्लॉट आहे आपण हा प्रत्येक तीस तीस फुटावरती ती स्ट्रक्चर ट्रेलिसवरती जी आय पाईपचे बनवले आहेत. असे तुम्ही मजबूत स्ट्रक्चर बनवा सावलीचे, त्याचा शेप व्यवस्थित ठेवा. तुम्ही जे ग्रीन शेड नेट वापर करणार आहात, व्हाईट शेड नेट वापरणार आहात, पॉलिथिन पेपर वापरणार आहात, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खात्रीच्या आणि चांगल्या वापरा, जेणेकरून तुम्हाला वा जो आपला बेमोसमी पाऊस येतो, जो अवकाळी पाऊस येतो त्याच्यामुळं प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी तुमचा शेप स्ट्रक्चरचा सावलीच्या त्याची तारांची जी थिकनेस आहे कमीत कमी चार पाच गेजपेक्षा तरी तारा त्याच्या मजबूत वापरा, जेणेकरून त्या तुट तुट फूट होणार नाही. त्याची स्ट्रक्चरचा शेप जो आहे तो फ्लॅट जो ट्रायंगल शेप आहे तो व्यवस्थित वापरा. तुमचा सपोर्ट आहे कमीत कमी तीस फुटाच्या आसपास तरी एक एक सपोर्ट द्या, जेणेकरून ते बेंड होणार नाही किंवा त्याच्यावरती लोड येणार नाही. तर हे तीन मुद्दे होते आपले जे मजबूत स्ट्रक्चरमध्ये. पहिला मुद्दा होता तुमचा मजबूत पोल, दुसरा होता मजबूत आधाराचं स्ट्रक्चर आणि तिसरा होता सावलीचं स्ट्रक्चर. ह्याच्यामध्ये आता मेन मुद्दा जो होता आपला पहिला जो झाला तुमचा मजबूत स्ट्रक्चर, दुसरा मुद्दा आहे तुमचा खात्रीची रोपे. तर खात्रीची रोपे, गॅरंटीची रोपे, मॅच्युअर रोपे असणं अतिशय गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याचं रोपांचं आणि तुमच्या अवकाळी पावसाचं आणि जी मोडतोड होते त्याचं रिलेशन काय, त्याचा संबंध काय? तर शेतकरी मित्रांनो ह्याच्यामध्ये तीन मुद्दे मी मांडणार आहे याच्यामध्ये सुद्धा, जेणेकरून ते तुम्हाला जाणवेल की बाबा खरंच रिलेशन आहे. तुम्ही इथं पाठीमागे जी रोपं पाहत आहात ही जी रोपं आहेत आपली ही पूर्णपणे मॅच्युअर कटिंगची, ज्या फा कटिंगचे फळं निघून गेलेत अशी रोपं बनवली आहेत. तर इथं जी आहेत आपली जे आता मी सांगतो याच्यामध्ये तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे तुमच्या खात्रीची रोपे. तुमची जर खात्रीची रोपे असतील, मॅच्युअर रोपे असतील तर त्याची जी वाढ आहे ती एक समान होते. तुमच्या प्लॉटची पूर्ण वाढ लागवडीपासून एक समान होते आणि सोबतच ते तुमच्या प्लेटमधून चार रोपं असतील तर चारही कोपऱ्यातून प्लेटमधून समान पडतील बाहेर, किंवा जर तुमचं ट्रेलिस सिस्टम आहे दोन्ही बाजून समान बाहेर पडतील. याच्यामुळं काय होतं, तुमचे एक समान वाढ झाल्यामुळे, एक समान ग्रोथ झाल्यामुळं तुमची जर मॅच्युअर रोपं असतील तर त्याच्यामुळे तुमचं जे स्ट्रक्चर जे ब्रेक होतं, स्ट्रक्चर जे मोडतं तुमचं, तर ज्यावेळेस अवकाळीचा पाऊस येतो, सोसाट्याचा वारा सुटतो, त्यावेळेस तुमचं एका बाजूला असमान वाढ असेल तर तुमचं स्ट्रक्चर मोडण्याचे चान्सेस भरपूर आणि भरपूर जादा असतात, त्यामुळं खूप असतात. त्यामुळं तुमचं रोपं जे आहेत ते मॅच्युअर असली पाहिजेत, हा पहिला मुद्दा होता. मॅच्युअर रोपं का असावे हा दुसरा मुद्दा. याच्यामध्ये तुमची जर मॅच्युअर रोप आणि एक सोबत वाढली तर त्याचं जे स्टोरेज आहे ते स्टोरेज केलं त्यांनी आणि त्याचं जे वजन प स्ट्रक्चरवरती पडणार आहे ते जे वजन आहे ते बॅलन्स होतं. ते जर तुम्ही अनबॅलन्स झालं तर त्याच्यामुळे तुम्हाला ब्रेकेज आणि चान्सेस तुटून जाणे तुमच्या स्ट्रक्चरचे जास्त राहतात. दुसरा मुद्दा तुमचा स्टोरेज. आणि जर तुमचे मॅच्युअर रोपं असेल, तिसरा मुद्दा आहे, जर तुमचे मॅच्युअर रोपं असतील तर त्या मॅच्युअर रोपांमुळे वाढ एक समान होतेच, त्याच्यासोबत तुमचे जे येणार आजार आहेत हे तुमचे कमी येतात. जर तुम्ही अवकाळी पाऊस आला आणि त्याच्यामध्ये तुमची रोपं भिजली तर त्याच्यामुळे येणारा बुरशीचा प्रादुर्भाव, फंगसचा प्रादुर्भाव हा जास्त राहतो. आणि अवकाळी पावसामध्ये जर तुम्हाला बुरशी आली तर तुम्ही घेतले जाणारे स्प्रे, तर स्प्रेमुळे काय प्रॉब्लेम होतो ते सांगतो मी तुम्हाला. जर तुम्ही जास्त स्प्रे घेतले तर तुमच्या प्लॉटवरती जी मधु म मधमाशी जी आहे फिरून जी तुमचं पॉलिनेशन करणार आहे, ज्यामुळे उत्पन्न वाढणार आहे ते होत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही बुरशी आली पाऊस काही पावसामुळे तर तुम्ही कटिंग करून बऱ्याच फांद्या आपल्याला फेकून द्याव्या लागतात, त्यामुळे सुद्धा तुमचं स्ट्रक्चरवरती बॅलन्स जो आहे, वजन जे आहे एक समान राहत नाही. अवकाळी पावसामुळे तुमची रोपं मॅच्युअर नसतील तर येणारे बुरशी जास्त राहते, त्यामुळे तुमचं कटिंग करून फांद्या फेकून जास्त द्याव्या लागतात, त्यामुळे एक समान वाढ होत नाही, एक समान वजन राहत नाही. आणि त्यामुळे सुद्धा तुमचा अवकाळी पावसामुळे जो तुमचं स्ट्रक्चर मोडण्याचा, तुटण्याचा जो जास्त जो संबंध आहे जास्त जे होतं ते त्यामुळं तुमच्या अनमॅच्युअर रोपांमुळं होतं. तर शेतकरी मित्रांनो, मी इथं सांगू शकतो पुन्हा एकदा, तुमच्या दोन गोष्टी स्ट्रक्चर जे अव मोडतं अवकाळी पावसामुळे, त्याच्यासाठी तुमचं मजबूत स्ट्रक्चर पाहिजे आणि अवकाळी पावसामुळे तुम्हाला जे बुरशी येणार आहे कटिंग करून फेकून देणार आहे तुम्ही, आणि त्यामुळे तुमचं प्रोडक्शन कमी होणार आहे. जास्त स्प्रे वापराल तर बुरशी तर तुमचे जास्त मधमाशा कमी येणार आणि त्या वासामुळे तुमचं जे उत्पन्न आहे त्या मधमाशांच्या कमी असल्यामुळं ते तुमचं कमी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन मुद्दे होते आपले या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.